नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी सध्या आता चाललेलो आहे आमच्या office ला. चला तर जाऊया office मध्ये काय चाललंय बघूया आता. असा गेट लावलेला असतो रोज, रूल्स आहेत अपार्टमेंटचे. गेट खोलून आतमध्ये जायला लागतं पुन्हा. आणि खालच्या ग्राउंडलाच लिफ्ट आहे. चला लिफ्ट उघडूया. 6 नंबरला आहे, आपल्याला खाली बघायला लागेल. चला लिफ्ट उघडूया आता आपण. हा राजू सर भेटले आम्हाला. रुपये सर गेले कुठं? चला तर मित्रांनो, आपण office ला आलेलो आहे आता सध्या. तर इकडे तुम्हाला दाखवतो. अरे बाबा क्या बात आहे, तेजस भाई निघलाय आपला. कधी आलास? नमस्कार ऋषी भाई, सॉरी सॉरी नाव विसरलो मी. ऋषी आला बऱ्याच दिवसातून आला रे. अचानक राज सर आठवण काढली. चला स्वयंपाक मग काय, मग प्लॅन काय आजचा?
स्वयंपाक रेडी आहे.
अरे स्वयंपाकचा प्लॅन आहे आपला. अरे वा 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 वा, मस्तपैकी मच्छी तळलेली आहे. हे बघा इकडे काय घेतलं आपल्याला नक्की माहिती नाही. आणि इकडे घालायचं आहे अजून काय. अरे वामची भाजी, वामची भाजी आहे. चला वामची भाजी बनवायची आपल्याला. मच्छी तर होते आपली इकडे. तर मित्रांनो आपली मच्छी तर इकडे थोडी फ्राय झालेली आहे. आणि आपल्याला ही वाम आणली ना, हे वामसाठी आपल्याला ना वाटणं बनवायचं आहे. तर आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे, इकडे लसूण आहे आणि हा आपला खोबरा, हा आपला खोबरा छोटा छोटा कापून आणि हा आहे अद्रक, याचे आपण आता वाटण बनवणार. इथे मिरच्या टाकलेल्या आहेत आतमध्ये. चला तर वाटणं वाटून घेऊ आपण. चला तर आपण जे वाटण करायला घेतलं ना ते आपलं सगळं साहित्य या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. सगळं सामग्री याच्यामध्ये आहे आणि आपण मिक्सरमध्ये आता वाटण करून घेऊया. आता आपला वाटण आहे ना आपला, हा वाटण तयार झालेला आपला. आता ही आपली मच्छी आहे ना, वामची मच्छी आहे. जास्त करून डोक्या साईज, म्हणजे वामची जो डोका असतो ना तो खायला पण खूप सुंदर लागतो. ही वामची भाजी आहे ना आपण करणार आहोत. चला वामची भाजी करूया आता.
चला तर आपलं सगळं तयार तर झालेलं आहे आणि आपण वाटण पण वाटून घेतलेले. पण आता आपल्याला भाजी बनवायची आहे, कारण राजू सर एकदम छान भाजी बनवतात, पण त्यांचा सध्या आता रिसर्च चालू आहे, त्याच्यामुळे मला भाजी बनवायला लागणार आहे. तर चला आपण आता गॅसवर आपण कढई ठेवली आणि त्याच्यात आपण पहिल्यांदा असा तेल टाकूया. तर आपल्याला बनवायची वामची भाजी, अंदाजानुसार आपण तेल टाकू. 2-2.5 पळ्या तेल टाकू आपण. तर तेल तापलेलं थोडं, आपण त्याच्यात टाकूया आता टोमॅटो. आपण मच्छीमध्ये जास्त कांदा पण आहे वाटण्यामध्ये जास्त घेतलेला आहे, त्याच्यामुळे आपण कांदा नाही टाकला आणि फक्त तेलावर आपण आता टोमॅटो टाकले. थोडं शिजल्यानंतर आपण दुसरं सामग्री टाकू त्याच्यामध्ये. तर आपला टोमॅटो ना थोडा ब्राऊन झालेला आहे, आपण त्याच्यात टाकूया आता आपला बनवलेला मसाला ना घरगुती, तो टाकूया. 2-2.5 चमचे मिरची पावडर, गरम मसाला आणि थोडी हळद टाकूया. तर आपण आता मिश्रण करू ते. तर मित्रांनो आपल्या मसाल्यामध्ये ना थोडा chicken मसाला पण थोडा ॲड केलेला आहे त्याच्यामध्ये, आणि थोडे लसूण आपण वाटण्यामध्ये घेतलं होतं ना ते सुद्धा थोडं लसूण टाकलेलं आहे. तर याच्यात आता आपण जे वाटण बनवलं आहे ना ते टाकूया अंदाज. ओके, चला त्याला मिश्रण करून घेऊ आपण. आपली चालली वामची भाजी बनवायची. राजू सरांच्या तिथे रिसर्च चालू आहे, त्याच्यामुळे ते तिकडे बसलेत म्हणून आपण आपल्याला बनवायचे आहे. इथे फ्रायला ठेवले मच्छी आणि बाजूला चालले आपली वामची भाजी. आपल्या वाटण्याला थोडं उकळ आलेलं आहे आणि आपण त्याच्यात थोडं मीठ टाकू, थोडंच मीठ टाकू, नंतर आपल्याला कळेल चव कशी आहे ती. आणि नंतर लगेच हा वामचा डोका आणलाय ना आपण, वामच्या डोक्यामध्ये बघा मांदेळे सुद्धा एक, तो फ्राय करायचा ठेवला, पण आपण याच्यातच टाकूया आपण. चला अर्धा की एक पाऊण किलो असेल म्हणतो ते ना, नक्कीच पाऊण किलो वामचा डोका आहे. आणि आहे मांदेला, त्याच्यात टाकूया आपण, मिक्स करूया आता. आणि इथे पण मिक्स मच्छी आहे बघा, पापलेट आहे आणि हा कुठला आहे, ही पण वाम आहे. 2-3 प्रकारचे मच्छी आहे त्याच्यामध्ये. तर दोन्ही साईडला एका ठिकाणी मच्छी आहे आणि एका ठिकाणी वामचा डोका तयार होतात. आपलं जे काय आपण तयार करायला घेतलं होतं ना, ते आपल्याला ऑलरेडी आपलं तयार झालेलं आहे. इकडे बघा, ही आहे आपली वामचं डोकं आहे ना, त्याची भाजी आहे. आणि इकडे मिक्स मच्छी फ्राय केलेली आहे. आणि ही गोड्या पाण्याची मच्छी आहे, म्हणजे मळे आहेत ना त्याची भाजी. आणि याच्यामध्ये आपल्याला कुकरमध्ये काय केलं ते अजून पण नक्की माहिती नाही. आणि हा आहे राईस, स्टीम राईस. याच्यामध्ये खोलल्यानंतरच आपल्याला कळेल की नक्की काय बनवलं ते, कारण मी येण्याच्या अगोदर तयार झालं होतं ते. आणि आमचे ऋषी सरांना तर थोडी भूक लागली की 2:30 वाजले है ना, <laughs> कारण काम करायचंय त्याच्यामुळं आता जेवण करायला तर घ्यायचं. राजू साहेब खोलायला घेतले नक्की काय म्हणून. अरे बापरे, मला तर वाटतंय biryani दिसते, chiken biryani हे कुकरमध्ये पण तयार केली राजू सरांनी.
chiken biryani.
बघा मस्त फ्लेवर वाटतं दिसायला छान वाटते. आता मिक्स झाल्यानंतर कळेल आपल्याला. वा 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 वा, थोडं थोडं अच्छा ग्रेव्ही पण येत चाललेली आहे खालची. वा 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 वा, चिकनचे पीस पण दिसतं आपल्याला. चला वाढायला घेतले आपल्याला ताटामध्ये. बघ स्मेल बघा,
हम्म.
एकदम छान आता स्मेल सुटलाय चिकन बिर्याणीला. चला तयार करायला घेतले. स्टीम बाय राईस आहे ना आपलं, ते नंतर घेऊया आपण, पण पहिले biryani खाऊन घेऊया. तर मित्रांनो, आम्ही सगळेजण आहेत ना मच्छीचे खूप चाहते आहोत. आम्हाला मच्छी खूप आवडते खायला, जास्त नॉनव्हेज जे काही असो तो नॉनव्हेज सगळं आम्हाला आवडते. राजू सर तर आम्हाला माहिती आहेत ना, त्यांना पण सगळं आवडते खायला.
भूत आहे.
हा, मच्छीचे भूत आहेत सगळे आमची.
नॉनव्हेजचा भूत आहे आम्ही.
तरी पण आमचं एक रुपेश सर यायचं बाकी आहे, थोडं कामानिमित्त ते बाहेर गेलंय. आणि तयार करायला घेतलं पण ताट. थोड्याच वेळात आता आपण जेवायला बसूया. चला तर इकडे दोघं जण बसले जेवायला. ऋषी बसला इकडे, इकडे राजू सर आहेत. पण आपण पहिल्यांदा ऋषीला विचारूया जेवण कसं झालंय, कारण biryani म्हणले राजू सरांनी.
मस्त.
कशी वाटते biryani?
मी सरांच्या हातचं बऱ्याच वेळा खाल्लेलं आहे आणि नॉनव्हेज जे प्रकार आहेत ते मी इकडेच येऊन जास्त एक्सप्लोर केलेले आहेत.
हां, अरे वा,
chiken biryani म्हणा, chicken म्हणा, नूडल्स म्हणा, किंवा वजरी म्हणा, जी मी इकडे येऊन खाल्लेली, जेव्हा मी खाल्ली मला कळलं,
<laughs> कधी खाल्ली नसेल, पहिल्यांदाच खात असेल इकडे ना.
मला ते कळलं पण होतं की वजरी आहे.
<laughs> अच्छा, पण मला एक वाटतंय, तुला नॉनव्हेजमध्ये म्हणजे मच्छीमध्ये सगळ्यात जास्त काय आवडतं?
मला सी फूडमध्ये जास्त खेकडे आवडतात, पापलेट आवडतात.
वा रे वा, म्हणजे आपल्यासारखे.
हां, मच्छी मी सगळीच खातो, असं काही हे
अच्छा
ते कोकणातच आहे ना.
नाही मला.
अच्छा, ऋषी तर कोकणात आहे मस्तपैकी.
हां, मला नॉनव्हेजमध्ये काही चालेल.
हे बघा कोशिंबीर आहे आणि मस्त राजू सर तर इकडे बिलगले सगळे बघ खायला. <laughs> त्यांना ते तर खूप आवडतात, त्यांना मच्छी असो किंवा खेकडे मासे सगळेच आवडतात.
कमाल कमाल.
हा
मीच बनवलंय पण आता कमालच.
हा, ते राजू सर सगळेच आवडते. तर आपण मित्रांनो आपल्या जो रुपेश सर यायचेच बाकी, आपण त्यांच्यासमोर बसूया जेवायला, यांना जेवू दे. आणि इकडे आपण बघाल ना तर आपला कॉम्प्युटर लॅब या इकडे बघा, अशी कॉम्प्युटर लावलेले, इथे कामं केली जातात. मित्रांनो, जेवण करून घ्यायचं आपल्याला. आपले मित्र रुपेश सर आणि नंदू मेहेर मागे राहिले होते, मच्छी खायची सुरुवात चालली.
biryani एक नंबर आहे.
<laughs> biryani माहिती नव्हती मला केलेली, पण जेव्हा खोललं ना तेव्हा मला समजलं का biryani बनवली chicken.
आणि हे काय आहे?
आणि हे आहे बाबा वावीची भाजी, बहिणींनी केलेली आहे वावीची भाजी.
वावीचा भरता.
थोडं दोनच तुकडे राहिले आपल्यासाठी. आता बसलो जेवायला, इकडे रुपेश सर आहेत, ताट घेऊन बसलेत, यांच्यावर आपण थांबलो होतो. तर बघूया आपण आता खाऊन biryani चाकून biryani कशी झाली.
एक नंबर.
biryani खाल्ल्याशिवाय समजणार नाही आपल्याला, बरोबर दिसेल ना? मस्त झालेली biryani. अरे biryani म्हणजे मला जास्त अमूल बटर आहे ना, अमूल बटर स्मेल जबरदस्त येतो या बिर्याणीमध्ये. राजू सरांनी बनवलेली biryani आहे, शिजले पण मस्त, पीस आहेत ना, मस्त पीस आहेत. या मित्रांनो जेवायला या, तुमच्या तोंडाला पण पाणी सुटेल अशी biryani झालेली. फक्त मला थोडं असं वाटलं की थोडं मीठ कमी वाटलं थोडं, बाकी ओव्हरऑल biryani छान झालेली आहे. चला जेवण घेऊ आम्ही, भेटू नंतर. चला.